या तुम्ही या बघ तुम्ही नाशिक आलात ना लगना? या बाबांपुढे बसा देवा मला दारू पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष ले नाही लय आणून दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर ये हांग तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार खान सलमान खान या <laughs> नंतर नंतर लक्षात घे अंतर पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आघे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरा घरी जा सुजाता या तुम्ही तुम्ही मुंबई ला आला बसा बाबांकडे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाले अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच ठेके दरबारात घालाव्या लागते ला ला सांभाळून ठेव आणि काय बोलतो तिने गायक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश गाव अमरीश पुरी करा या बालिकेची इच्छापुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर तुपाली कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको बारी <laughs> तुझं रूप मला आवडलंय खूप बस बस, बस। <laughs> बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोप येत नाही नुसत क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यानं आता सगळं व्यवस्थित आहे <laughs> बर घाबरू नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतो ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो <laughs> <laughs> जय श्री बाळा सचिन तेंडुलकर आणि कुंबळे विनोद कांबळे सिनाथ गांगुले बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली मारा एक फटका आणि जाऊ दे सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका बाळा आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय खेतन तुला अंदर बोल विस्की आता अंतोस का नंतर बाबा <laughs> बोल रहा को काहे मैं गाउट भी इतना है आगे ताए अंचल जाए जा भाई ना <laughs> मागा पड़ा बाउन को वेल नहीं लाउन को चुकानी देवन को घरी जाऊ नको अरे देव सारे कोप तेल तुझे और झालेल्या कार्यक्रमाला